Shree Swami Samarth Swamivichar या चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, नवरात्र म्हणजे भक्ती, शक्ती यांची आराधना आणि आपल्या जीवनामध्ये नवीन ऊर्जेचे स्वागत. तर या नवरात्रात असे कोणते उपाय करावे जेणेकरून आपले दारिद्र्य कायमचे दूर होईल, आपल्या जीवनात सौख्य, समृद्धी, समाधान नांदेल. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत असे कोणते 10 उपाय करायचे आहेत जेणेकरून आपल्या जीवनात आनंद, सुख, समाधान येईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर त्यातला पहिला उपाय आहे घटस्थापनेच्या दिवशी मा लक्ष्मीचे आवाहन. तर घटस्थापनेच्या दिवशी घट बसवताना त्या कलशामध्ये 5 प्रकारचे नाणे टाकायचे आहेत. कलशावर हळदी कुंकवाने श्रीयंत्र काढायचे आहे किंवा स्वस्तिक काढायचे आहे आणि लक्ष्मी प्राप्तीची मनोकामना करायची आहे. या घटामुळे आपल्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि लक्ष्मीप्राप्तीचे मार्ग मोकळे होतात, आपल्याकडे सुख, समाधान, शांती येते. त्यानंतरचा दुसरा उपाय आहे नवरात्रामध्ये घटासमोर एक नित्य दिवा लावा. छोटा दिवा असेल किंवा मोठी समई असेल, पण तो नित्य राहिला पाहिजे, तो विझता कामा नये. आणि दिवा लावताना ओम हेम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणा. त्याचप्रमाणे देवासमोर प्रार्थना करा. त्यानंतरचा तिसरा उपाय म्हणजे जपमाळेने तुम्हाला देवीसमोर जप करायचा आहे किंवा देवीचा मंत्र म्हणायचा आहे, देवीचा बीज मंत्र म्हणायचा आहे आणि रुद्राक्षाची किंवा कमळगट्ट्याच्या माळेने हा जप तुम्हाला करायचा आहे. तर तो बीज मंत्र आहे ओम दुम दुर्गाय नमः आणि हा जप तुम्हाला नित्य रोज 108 वेळा करायचा आहे. तर असा आहे हा तिसरा उपाय. त्यानंतरचा चौथा उपाय म्हणजे कन्यापूजन. ह्या नवरात्रामध्ये तुम्ही कन्यापूजन नक्की करा. तर हे कन्यापूजन तुम्ही अष्टमीच्या किंवा नवमीच्या दिवशी करायचं आहे आणि 2 ते 10 वयोगटातील कन्यांचं तुम्हाला पूजन करायचं आहे. कन्या म्हणजेच देवीचं रूप. त्यांना त्यांच्या ज्या वापराच्या वस्तू आहेत त्या देऊन त्यांची ओटी भरा, त्यांना भोजन द्या, त्यांचा मान राखा, त्यांचा सन्मान करा. तर अशा पद्धतीने तुम्हाला कन्यापूजन करायचं आहे. त्यानंतरचा उपाय म्हणजे श्रीसूक्त पठण. लक्ष्मीप्राप्तीसाठी तुम्हाला घटासमोर देवीसमोर बसून रोज नित्यनियमाने श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे. श्रीसूक्त हे श्री स्वामी समर्थांच्या नित्यसेवेमध्ये आहे. तर ते तुम्हाला रोज 5 वेळा, 11 वेळा, 16 वेळा किंवा 21 वेळा असं नित्यनियमानं करायचं आहे आणि लक्ष्मीप्राप्तीसाठी आराधना करायची आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येईल, तुमची आर्थिक भरभराट होईल. त्यानंतरचा उपाय म्हणजे तुळशीचं आणि गव्हाचं रोप लावा. या उपायाने देखील तुमची आर्थिक भरभराट होईल. तर हे रोप तुम्हाला घटस्थापनेच्या दिवशीच लावायचं आहे, तुळशीचं किंवा गव्हाचं रोप. जसं जसं गव्हाचं रोप वाढेल तसं तसं तुमच्या घरातील आर्थिक स्थैर्य वाढेल, आर्थिक संपत्ती वाढेल. आणि रोज तुम्हाला तुळशीसमोर तुपाचा दिवा लावायचा आहे. या उपायाने देखील तुमची आर्थिक भरभराट होईल. त्यानंतरचा उपाय म्हणजे तुम्ही नित्यनियमाने लक्ष्मी मातेला रोज एक फूल व्हायचं आहे. जास्वंद, शेवंती, गुलाब किंवा मोगरा, तर यापैकी कोणतंही एक फूल नित्यनियमाने बदलून तुम्ही वापरायचं आहे आणि ते देवीला वाहायचं आहे आणि देवीकडे मनोभावे प्रार्थना करायची आहे. या उपायाने देखील तुमची आर्थिक भरभराट होईल. त्यानंतरचा उपाय म्हणजे तुम्हाला दररोज किंवा या 9 दिवसामध्ये दुर्गा सप्तशतीचं पठण करायचं आहे. दुर्गा सप्तशती हा देवीचा एक ग्रंथ आहे, तर तो त्याचे तुम्हाला 14 पाठ करायचे आहेत. तर ते नका. त्याचप्रमाणे दुराचरण करू नका, मांसाहार करू नका, वाईट वागू नका, कोणाशी वाईट बोलू नका, नियमित स्वच्छता ठेवा, चांगले आचरण करा. त्याचप्रमाणे स्त्रियांचा सन्मान करा, त्यांना आदर द्या, त्यांना मनोभावे त्यांचा सन्मान करा. तर हे उपाय तुम्हाला नवरात्रीमध्ये करायचे आहेत. त्याचबरोबर एक बोनस उपायही मी तुम्हाला सांगणार आहे, जो मनोकामना सिद्धीसाठी तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहे. तो म्हणजे तो एका लाल कपड्यावर एक सुपारी ठेवायची आहे आणि त्या सुपारीवर ओम हेम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र रोज 11 वेळा किंवा 108 वेळा 9 दिवस म्हणायचा आहे आणि नवरात्र संपल्यानंतर ती सुपारी तुम्हाला देवीच्या चरणी अर्पण करायची आहे. तर हे अतिशय छान असे लक्ष्मी प्राप्तीचे अनुभवसिद्ध उपाय आहे, ते तुम्ही या नवरात्रामध्ये नक्की करून पहा. त्याचप्रमाणे नवरात्रामध्ये तुम्ही कोणाचाही द्वेष करू नका, राग करू नका, अपशब्द वापरू नका. या नवरात्रात हे उपाय नक्की करा आणि तुमच्या जीवनात आनंद घ्या, भक्ती, शक्ती, सौख्य आणि समृद्धीचा. त्याचप्रमाणे मंडळी, या नवरात्रामध्ये तुम्ही कोणता उपाय केला किंवा कोणता उपाय करणार आहात हे कमेंटमध्ये नक्की लिहा. हे उपाय जर तुम्हाला आवडले असतील, व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्याचप्रमाणे या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या भक्तिपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत जय माता दी, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.